राम राम मंडळी, कसा आहे? बरं आहे ना? आपला आजचा हा पाचवा मिनी ब्लॉग आहे छोटासा. आपलं टार्गेट आहे शंभर मिनी ब्लॉग करायचे, तर आजचा हे पाचवा ब्लॉग आहे आपला. बघू काय होतं आहे तुमच्या साथीनं, तुमचा जातो का नाही पुढे. चला, गिऱ्हाईक गिऱ्हाईक आले, गिऱ्हाईक केलं मस्तपैकी. आज पाऊस असल्यामुळे मला बी टाईम आहे, त्याच्यामुळे मी आज ब्लॉग केलेला आहे. तरी पण पाऊस तुमच्या कुठं कुठं पाऊस आहे सुरू, मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आमच्या इथं पाऊस सुरू आहे मस्तपैकी. अजून नदीला पाणी वगैरे नाही आलं, येईन पाणी. पाऊस झड लागले झड लागले आहे, मस्त पाऊस वगैरे नाही. आणि तरी पण आपलं गिऱ्हाईक बरं आहे, गिऱ्हाईकमध्ये व्यवस्थित आपण कारण चांगलं आहे आपलं गिऱ्हाईक. नंतर थोडं वेळ झालं की लगेच थोडं डिम झाले. आमच्या गावाचे ज्येष्ठ मंडळी आहे ते बरं, याच्यानंतर कोणी ज्येष्ठ मंडळी नाही. मग पुन्हा खरंच गावाला शोभा असते ज्येष्ठ मंडळी. आमचा मित्र आला, मित्र म्हणला मला माल आणायचा आहे, त्याला पैसे दिले, ते म्हणून जात जाणार नाही पण जातो म्हणला. मग चला, मग आलो, अजून गिऱ्हाईक वगैरे केलं. मग कसा वाटला आपला मिनी ब्लॉग? चांगला वाटला असेल तर शंभर टक्के लाईक करा आणि भावनं कमेंट करा की कुठं कुठं पाऊस सुरू आहे. आणि मला चांगला वाटत असेल तर सांगा, चांगलं वाव कर पुढे चांगला आहे, नसतर काही नाही. जय शिवराय भावना, धन्यवाद. गरीब आहे, लाईक करा.